पर्यंत.
18.5च्या उत्पत्तीवाले पाहिजे टक्क्याचे माणसा.
हा. अरे बापा बापा, सांगा तुका बायको ठरला बी तिच्या बहीण मायच्या होती. म्हणून सैन्याचं म्हणणं आहे, म्हणून सैन्याचं म्हणणं आहे, अबे माणसात पाहिजे दम, माणसात पाहिजे दम, त्याची बायको नाही करत तमतम.
बरोबर बरोबर.
माणसात पाहिजे खुबी, माणसात पाहिजे खुबी, तेव्हा बायको नाही ती उभी.
हा, हे गोष्ट सत्य आहे.
बरोबर. माणूस पाहिजे गरम, माणूस पाहिजे गरम, तेव्हा बायको पडते नरम.
माणूस दमदार माणूस असला हा तर बायको किती गरम विचारायची असली तर तमतम करत नाही.
हा? होजी? बिलकुल नाही.
हा बरोबर आहे. आणि माणूस गरम विचाराचा असला हा तर बायको नरम विचाराने वागण्याचा प्रयत्न करते.
बिलकुल. हा बरोबर.
कशासाठी?
हा बरोबर बरोबर.
तर जिंदगी करायची आहे म्हणून. बरोबर आहे. संसाराचे दोनही चाक जर सेम राहिले, सेम विचाराचे, तर होणार नाही गरम विचाराचे.
बिलकुल. बरोबर.
नाही का साहेब?
हा हा
एक काम करा, घरी जा, घरी जा ना, आपल्या बायकोला घेऊन माझ्या घरापर्यंत या.
हा बोला ना. हा कायसाठी?
तुमच्या बायकोची पाहिन म्हणतो.
त्या बहीण माझा एवढा खराब विचाराचा माणूस असेल म्हणून मला माहित नव्हतं भोपणीच्या. हा आता साला आसाराम बापूपेक्षा वरचा निघाला. मला म्हणते आपल्या घरी जा म्हणते, आपल्या बायकोला घेऊन ये म्हणते. अरे तुम्ही दोघाही नवऱ्या बायको जसं कराल तसं तुमच्या पाहून हो का साहेब? माझ्या बायकोच्या का पाहिजे म्हणतेस?
साहेब, तुमच्या डोक्यामध्ये फरक पडला आहे का?
हा कायसाठी?
नाही, मनामध्ये आडवा आलं का डोक्यात फरक?
अरे म्हणजे तुम्ही म्हणता ना माझ्या बायकोच्या पाहिजे म्हणून सगळ्या.
तुम्ही घरी जाल, आपल्या बायकोला घेऊन घरापर्यंत याल.
हा येईल.
तुम्ही सांगितलं हा की माणसात पाहिजे दम, बरोबर आहे?
हा दम. बरोबर.
तर बायको करत नाही दम, तर तुम्ही दमदार माणसा, हा बरोबर आहे?
दम दम. हा हा बरोबर.
तुम्ही बुद्धिवान माणसा, तुमच्यात खुबी आहे, खुबी म्हणजे कला, बरोबर आहे?
बिलकुल बिलकुल. हा
बायकोला सांभाळण्याची कला आहे.
बरोबर.
तर तुम्ही घरी गेल्या बायकोला घेऊन घरापर्यंत आल्या तर मी तुमच्या बायकोची विचारसरणी पाहिल्याशिवाय ठेवणार नाही.
आलं. या बहीण मायशा, मी साला वेगळाच समजलो. म्हणजे माझ्या बायकोचा विचार बहीण म्हणते का तुम्ही?
हा म्हणजे एवढ्या बुद्धिवान माणसाच्या बायकोची विचारसरणी कशी आहे?
अरे बरोबर, ठीक आहे मोदी साहेब, ठीक आहे.
हा म्हणून म्हणतो घरी जा, बायकोला घेऊन गोष्ट खोटी ठरली तर दुटे फाटत मार खातील.
हा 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 तू लंगा करतो ना
जाऊन तो काय सदू गोंगली आहे, लांब सोंडे
बे, जातो ना खोकर पिंजरे नाही ना भोपले चिकन गलगले.
सोंगल मिट्टू.
मारलो साला धोत्रात मुतू चुलचू त्याच्या बहीण मायचा साला.
कोणाला म्हणला बे तुला?
ती तुम्हाला नाही म्हणलो, हाच मी म्हणलो साला मी काही सांगू राहिलो म्हणलो पाटलाच्या घरी गेल्यावर.
हा माझ्या घरून गेल्यावर समजलं का?
होजी होजी मी तुम्हाला नाही म्हणलो.
हा
बहीण माझ्या पाटील गरम आहे बाबा.
बरोबर आहे, तीन तीन पुढे होत ना. त्या बहीणबा पाटलाची याची घेऊन बापाच्या हातची सांगून दिलो, मेरी बायको वैसी तर मेरी बायको तशी तर बस बोललो तो झोपतेला झोप बोललो उठते कोणती बे पुरा राम राम टुमटुम गोल गोल पोटे के बांधले केसावर फुगे पुरी झेंडी मुंडी काय पाहिजे तुमच्याच घरच्या बाया परवडल्या. माझ्या घरची केचोळी एक वेळेस मग मांडली चिपकली का नाही तर मला पुरा रगत पिल्याशिवाय सोडे नाही. पण काही हरकत नाही, जाऊन पाहतो ऐकली तब्येत नाही तिकडे त्याच्या बापाचे नाव बायको नेलं पाहिजे म्हणून थंडीचे दोन पोत्रे पांघरीने आपल्या घरी झोपून जाईल. पण एक काम करतो, एखादा संताचा अभंग म्हणतो, एखादा महामानवाचा गीत म्हणतो, मा बायकोच्या डोक्यामध्ये गेला तर कामाच्या म्हणून नाही तो पुरी मिठू झोऱ्यामध्ये. ला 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 ला. कधी लागे कधी लागे तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे तुला गोडी अभंगाची. ओ कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची, कधी लागेल रे वेड्या तुला गोडी अभंगाची. बघून घे, बघून घे, बघून घे माझ्या पांडुरंगाची, बघून घे सुबन बोध माझ्या पांडुरंगाची. बहीण मायच्या घरी आलो बाबाजी. कोठी गेले असले दोन्हीचे दोन्ही दरवाजे लावले. हे सचिन तेंडुलकरची आई, हरभजन सिंगचे मम्मी, ए गचकरण्याचे माय, ए गेचुडीची आई, तुझ्या बहीण माय यस नाही का? हा आलो गेलो तसा लात मारीन तसं समोरचा दरवाजा फोडफाड करीन. मा पाहिली सर नाही तन का? गोपे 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 वर गोपे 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 वर ए गोपे.
चला घड्या, दुपारचे 12 वाजले, घरातले सगळी कामं आटपली, पूजा पाठ अजून व्हायची आहे. भगवंताच्या आशीर्वादाने माझा नवरा जागवली तर माझी जिंदगानी बरीच होणार. भगवंताची आरती केलीच पाहिजे, समोरच्या कार्याला ओढलं पाहिजे. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, कान वाजवितो बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी.
बहीण मायचा बोललो गोपे गोपे बोललो, कोणी गेली असेल बोललो, जातो म्हणलो सालेले उभ्याला खमसवतो बोललो, पण नाही बाबाजी, माझी बायको अशी तशी घालते. माझी बायको तर परमेश्वराचे कोण गाऊन राहिले. पछडं म्हणते तू बा विठ्ठल विठ्ठल दिवसभर कुठल नाही एक रोको भेटल. या बहीण माझं जातो ना उभ्याला खमसवतो म्हणलो, धरलोच होतो याला हातात. नाही बस त्याला खाली भोपीच्या ढोल्या सर्पावानी हातात येते साला. हा हा त्या बहीर मायच्या हातामध्ये येते. गोपे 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 वा गोपे वा गोपे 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 वा गोपे वा.
का झोमला गेले?
या माय बहीण मायचे.
पान कसा पाहते मागाचा दुधी दोडक्या,
मी दुधी दोन घेऊ,
जसा लागला कार गोच्या.
मी दुधी दोन घेऊ.
मग
आणि तू कशी दिसतेस बंदरी? हा
जसं पान मागाचा बक्या बंदर.
हो, मी बंदर ना, माझ्या खांद्यावर जातेस ना.
माझ्या घरचा सरकारी संडास.
हो, काय पुढे लोकांना सगळे या देवीच्या माया तोंडामध्ये येतील हगतील. या बहीण मायची कशी दिसते पाहिलं, आमच्या घरची धूर नागीन.
मी धुरना की नो पान खाली मा घरचा ढोम्या नाक.
हो, मी डोम्या लागो पुरे दरा लिपून ठेव, नाही तर डोम्या नागी धसून जाईल. या बहीण मायची मारपतीन
पान मा घरचा बडग्या.
एवढी टाइम लावशील तर कसं काय होईल का? या बहीण मायचे पाटलाच्या लग्नाला किती वर्ष झाले?
पाटलाच्या लग्नाला जमते 1516 वर्ष.
हा, पहिले 25 सांगणार सरम सांडे, त्या लग्नाला माझा लग्न सारखेच झाला आणि त्याला म्हणते 15 वर्ष झाले. बरं झाले, त्याला काय पोरं बारं?
काहीच नाही.
हा, एका गणात पाटलीने दोन पोरं झाले.
दोन पोरं झाले.
हो, तर त्याच्या आधी बारसाला येतेस का?
बारशाला खायचं आहे का?
येतेस का? हा?
काही खायचं आहे का म्हणाली.
हे आहे बायकाची आदत. हा, त्या बिचारीची डिलिव्हरी झाली, तिच्या कोटी दुखते कोटी सुकते, कसकसा का झाला का नाही बिचारीच्या तिले माहीत. आणि हे म्हणते कुठले खावाचं आहे का म्हणते. म्हणून या बायकाची आदत आहे, पहिले पोटोबा बादमध्ये होईल विठोबा. हे यामध्ये बुंदीचे लाडू आहे. हे यामध्ये
अहो बुंदीचे लाडू छोटे छोटे राहतात.
एक संन्यास सांगणार अशी यवल्ले लाडू एकदम खांद्यावाली उभी राहते, त्याची तशीच राहशील का पाटलाच्या घरी?
अहो छोटे छोटे राहतात बुंदीचे लाडू.
हा, काय यवले बुंदीचे लाडू? केवले रे,
बुंदीचे लाडू छोटे छोटे राहतात, छोटे छोटे राहतात.
केवले तू कोणते बुंदीचे लाडू सांगून राहिलीस?
कोणते
हा, या बहीण या 2 वर्षाच्या पोराजवळ ते लाडू. दे रे बापू, इले लाडू धावले धावला बे.
काय बोलते का हो?
तू कोणते सांगून राहिलीस? अहो हे यवले मस्त मैदा साखर पीठ वगैरे आणून मस्त त्याचा पाक तयार केला आणि हे यवले बुंदीचे गोल गोल लाडू तयार केले.
तेवढे नाही पाहिले मी ना कधी, छोटे छोटे पाहिले.
केवले पाहिजे तू तेच पाहिशील, चांगले मोठेवाले लोक पाहूस. तर ते तू काय खाशील?
मी काय खाई?
हा, तुला काही आवडते का तिचं?
मला चिवडा आवडते.
हा, एक काम करशील, तू खाशील चिवडा, मला नाही आवडत,
चिवडा नाही आवडत?
मला नाही आवडत.
तुम्ही काय खाल?
खरं ते एक काम करशील, तू खाशील चिवडा आणि मी का खाईन हो?
हो काय खाल तुम्ही?
मला आवडेच नाही साला. मी का तू एक काम करशील, तू खाशील चिवडा तर मी खाईन लड्डू.
हो
लड्डू लड्डू हा लड्डू खाईन.
लड्डू खाजा, लड्डू लड्डू खाजा, लड्डू खाजा.
भाजी मस्त आहे त्याची, भाजी आहे चांगली.
मस्त आहे भाजी.
हा, अशी आली भाजी आहे त्याची, भाजी आहे. ज्याला नेशील हात तू हात कोटीच पाहिजे, तू म्हणालीस तयार.
कोणाले व?
टुमणारी येतो म्हणून
हा येतो म्हणून सगळ्या.
तर या तुला आवडते का?
आवडते मला.
का आवडते? मटन?
मच्छी आवडते मला.
हो, तर ते काय भाजी.
तेच आहे का?
तर एक काम करेल ना, तू खाशील सवळा. सवळा आहे त्याची मस्त वाला मोठा वाला.
सवडा मोठावाला.
हो, 2-3 किलोचा पीस आहे. तर तू खाशील सवळा अरे मी का खाईल हो?
सवडा का खालवा तुम्ही
काटे राहायचे हो ते ती मी नाही खाऊ सवळा, मी काहीच शिकणार.
शिकणार?
हो, आणि अंकोल पावल्या खाय तर चल येते मार्गाने.
बरोबर. हो येते. अगे माय केवढा लंबा आहे.
हे माझ्या त्याचा घरचा वाडा तरी म्हण ना.
अहो पाटलाचा वाडा म्हणाली
वाडा म्हणलीस का केवढा लंबा आहे म्हणतेस पाटलाचा. तू लोकांच्या लंबेला आकुळत पाहिजे आणि तो आपल्या घरचा बिझनेस बरं त्याने लोक पाहू
ना आपला खर्च काऊन आकुडा आहे तर तो बेलना
मग. हा बेलना चांगली धरसत नाही हातामध्ये ना. बहुत टाइम लागते तुले. या बहीण मायची याची उभी राही, मी पाटलाला आवाज देतो, त्याच्या घरात नको धसतो. तो एक तर 2 वर्ष झाले कोरोनापासून कावरलाय. पाटील साहेब, पाटील साहेब,
नमस्कार
तू सवारतच राहशील का? तिकडे पाय, तिकडे पाय, इकडे नको, याच्याकडे नको. याचा सरीसा खराब माणूस नाही.
महाजन साहेब, राम राम.
माझी का बेइज्जती करायला आणल्या काय ती? हा नाही बेइज्जती करायला आणल्या का तुम्ही? चाला घरी. त्या दिवशी चटणीवाली ठेचली का ना तशी ठेचली.
माय बहीण माझ्या दोघांतली गोष्ट गुपित ठेव ना, एवढ्या लोकांनी सांगतेस. हा, तुझ्या बहिणीला बहुत फरक आहे. तर तुझे दिसा मी आवाज देतो, पाटील साहेब.
जय भीम.
हा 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 हा, ठीक आहे.
साहेब वेळ झाली.
हा,
हो काय तुमची बायको?
काय म्हणलो तिकडे कुठे पाहिजे त्याच्याकडे.
हा
पाटील साहेब, हा हा, तिकडे पाहिला बघ, तिकडे कोठी पाहिजे मारू का होत का रे?
हीच आहे का तुमची बायको?
त्या बहिणा त्याच्याकडे पाऊसही नको म्हणतो, त्याचा गचकडा नाही म्हणतो ते.
काम करायला.
पाटील साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा हा, हे माझी बायको, हे माझी बायको, मी हिचा नवरा.
हीच आहे का म्हणलं तुमची बायको? हा हा हा
हे माझी बायको, मी हिचा नवरा.
हा
हे मेरी बीबी, मैं उसका बीबी.
गावातला का जंगलातला?
नाही, गावात लावू.
कारा बीबी
हा, मी कारा बीबी, हे भुरी बीबी.
असं?
हो जी.
हा
पाटील साहेब, कशी दिसते आमची जोडी?
कशी कशी दिसते?
हा, हे हो सिमेंट रोड, मी हो डांबर रोड. हो जी.
चांगली गोष्ट आहे.
हा हो हो हा हा
कामात आहे सिमेंट रोड. एक काम करा, एक काम करा, हाय हे बोरी घ्या, हा हे घ्या, हा माठ घ्या.
हा ना, कोणी भीक मागायला
आता एक काम करा, हा माठ घ्या. हा आणि आपल्या पत्नीच्या डोक्यावर द्या आणि तिले बाजारले पाठवा.
थांबा तेपर्यंत हे डोक्षे सवारते.
हा सिमेंट रोड ना
हो, आता तुम्ही एक काम करा, तुम्ही तिकून पाठवा, मी इकून.
वारे बोंगले विना स्वतःचा मान सन्मान केली असती, 2 टक्क्याचा माणूस माझ्या घरी येऊन शहाणपणा शिकवले नसतं.
नाही ना.
आमच्या घरी येऊन स्वतःची बेइज्जती सादर केली नसते.
होय होय होय.
स्वतःला पतिव्रता समजते, अर्धे करतो नाही.
नाही ना.
ऐक काय म्हणतो मी.
सांगा ना. सांगा ना.
बार भरने ग माझे प्रेमाचे नारविना महात्माची पत्नी सावित्रीने शिकण्याचा काढला कायदा. तिला याला शासनाने का घेते गैरफायदा. फायदा घेऊ नको,
नाही.
शासनाच्या कायद्यामुळे अति फायदा घेऊ नको.
नाही ना.
जिंदगी आहे, ठिणगी लागणे महत्वाचं आहे.
होय होय होय.
पती पत्नीचं सुलभचं भांडण झालं तर पतीचंच नाही तर सासू सासऱ्याची रिपोर्ट कुठे?
होय. पुढे.
महिला आयोगाकडे. महिला आयोगाकडे जाऊन दाखवशील रोज. होईल मानहानी मग येईल तुला होश. नवऱ्याला कायद्याच्या धावते तुला नाही धरम आई वडिलांचं कुणाची गाते झाली. सभ्यतेनं वावरली तुझंच नाही, त्या आई वडिलाचं, त्या आई वडिलाच्या गावाचंही नाव उज्ज्वल होऊ शकतं.
होय ना.
बरोबर आहे?
होय होय.
आपल्या हाताने वावरली तर का म्हणतील?
काय म्हणतील बा?
कोणती भोसडी म्हणतील हिला संस्कार देणारी.
होय म्हणतील ना.
आईला बनवशील भोसडी आणि बापाला म्हणतील भाड्या.
नाही. नाही बनणार.
हा, म्हणून मायबापाच्या पोरीनं सासू सासऱ्याच्या घरी चांगल्या माना सन्मानानं वागावं, हा?
होय. होय ना.
नियम संयमानं वागावं, संस्कृती चांगली ठेवावी, आचार विचार चांगले ठेवावे.
होय होय होय. होय.
खांद्याचा पदर डोक्यावर घे.
घेते हो.
आतापर्यंत जे विचार सांगितले डोक्यात भरलं असतील.
वैस भरला ना.
सांग पुढे तुझं काय म्हणणं.
अहो बरं मला एक सांगा, मी एकटी बाजारला जाणार कशी?
आता एकच कसा सांगेन, संपूर्ण जिंदगी करायची आहे तर काही सांगू शकतो.
मग सांगा ना.
तू बाजारला एकटी जाणार नाही, या गावचे 10-15 तरुण घेऊन जा ना सोबत.
होय. काय वा?
संग
हो.
काऊन लाज वाटते?
नाही बाई, मी नाही ते.
एवढी जान जवान सोन्यासारखी बायको एकटी कशी जाऊ देणार?
हो. मग
हा? आपल्या घरात शेजारी कुणाचं घर आहे विना विनान
अहो आपल्या घरात गोपिकेचं घर आहे.
आहे ना, तिच्याकडे जा, तिला घेऊन बाजारला जा.
होय. आणि ती जर नाही आली तर, आणि मावशी नाही आली तर
मावशीकडे जा. हा आहे ना उभा 3.5 हाताचा, यालाही टाकतो धंद्यामध्ये.
कुठं? असं का हो?
जिंदगी करायची आहे, लवकर जा, सायंकाळपर्यंत घरी परत परत.
हो आता लगेच जाते, आता लगेच जाते, लगेच येते. चला बाई, ज्या धंद्यावर पोट पाणी प्रपंच आहे त्या धंद्याला धिक्कार घर चालणार. आखिर मुलाबाळा शिक्षण आहे, चला गेलं पाहिजे. पण एकटी जाणार कशी? अशी करते माझी मैत्रीण गोपिका आहे, तिच्या घराकडे जाते, तिची साथ घेते आणि मथुरेच्या बाजारात निघून जाते. खूप उशीर झाला मला.
चला गड्या, ज्या धंद्यावर आपलं पोट पाणी प्रपंच आहे त्याला कशी काय विसरणार. एक काम करते, राधिकेच्या घराकडे जाते आणि तिला सोबत घेऊन बाजारला जाते.
हाय गोपिका, राधे कृष्ण.
हाय राधिका. राधिका, अगं मी तुझ्या घराकडे आली होती.
काय ग कुठं निघाली? ती कशाला?
काय सांगू ग ताई तुला, त्या दिवशी माझ्या गावची मंडई होती.
काय झालं ग? असं?
मंडई निमित्त काठीचा कोंबडा घेतला होता, त्याला छान वर्ग्यात बेंदून ठेवला.
हा. हाय का?
बघतो तर बाई कोंबडाच मेला, म्हणून मला जाग नाही आला ग.
अरे रे, अगं काय सांगू तुला, अगं मंडळीमध्ये खूप पाहुणे होते घरी. अगं त्या पाहुण्यांच्या करता करता मला सुद्धा उशीर झाला, म्हणून मी तुझ्याकडे आली.
बाई चाल जायचं.
मग काय लगेच चाललं बाजारात जायचं? बरं चल, काहीतरी बोल चालत गेलं पाहिजे.
चल काय
चल.
दुधाच्या चारही नारी भूत लावा वरता. बाई भूत लावा वरता. फिरती कोणत्या बाजारात हो धीरे धीरे हो तुम्ही. फिरती कोणत्या बाजारात.